नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
अरे मनुस्मृतीचा जाहीर निषेध, अरे मनुवादाचा जाहीर निषेध, अरे चातुर्वर्णाचा जाहीर निषेध, अरे बहुजन एकता जिंदाबाद, अरे हम सब एक है, अरे हम सब एक, अरे बहुजन एकता जिंदाबाद, अरे चा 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 भीम, अरे चा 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 भीम, अरे बोलो एक.
ज्यांनी बाबासाहेबांना आमंत्रित केलं तेव्हा बाबासाहेबांचं वय 38 वर्ष होतं, 37 किंवा 38 वर्ष. अशा तरुणांनी एकत्र येऊन पुरोगामी महाराष्ट्र पुढे नेण्याचा प्रयत्न केला, ज्याला आपण प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो. आणि त्याच्यामध्ये सुरभा नाना यांनी, भाई अनंतराव चित्रे यांनी, सहस्त्रबुद्धेंनी, डोळे, सुताळकर असे अनेक समाज बांधव होते, जे सगळे सवर्ण होते, CKP आहेत, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू, या समाजातल्या ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन ह्याला विरोध केलाय. आणि मनु
या दहन या दीक्षाभूमीमध्ये या मनुस्मृतीची ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन केलं, या जातीवादाचा बिमोड केला, महाड नगरीमध्ये सामाजिक समता या देशाला दिली, या नगरीमध्ये नव्याने झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेविरुद्ध
मग ते आचारसंहिता नसते का? हे षडयंत्र आहे. हे दिसते तेवढी सोपी गोष्ट नाही. बहुजन समाजातील तरुणांना मला विनंती आहे माझी, तुम्ही ह्याचा एकांगी विचार करू नका. अत्यंत घातक पुरावे हे सुरू झालेले आहेत, गोष्टी सुरू झालेल्या आहेत. याच ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. मनु कोण? मनु कोण? कुठल्या वर्षी तो जन्माला आला, कुठल्या वर्षी गेला? मनु एक व्यक्ती होती आणि ती विकृत स्वभावाची होती, विकृत होती, म्हणून त्यांनी जे लिखाण केलेलं आहे एकंदरीत.
आता आपल्याला
क्रांतिकारी जय भीम. आज महाड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड हे मनुस्मृती दहनचं आंदोलन करणार होते, परंतु जे मनुस्मृतीचं पोस्टर बनवलं होतं त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो होता आणि तेच पोस्टर जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून फाडलं गेलेलं आहे. आणि नंतर मीडियाने बातमी चालवली की जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांचा फोटो फाडला. ही जितेंद्र आव्हाडकडून कळत नकळत चूक झालेली आहे, त्यांनी मुद्दामून केलेलं नाही, बाबासाहेबांचा अपमान केलेला नाही. हे एक आंदोलन आहे, ह्या आंदोलनामध्ये चुकून ते पोस्टर फाटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल माहिती आहे, ते आंबेडकरवादी कार्यकर्ते आहेत, संविधान वाचवण्यासाठी ते लढत आहेत आणि आजपर्यंत त्यांचं पूर्ण काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती आणि संविधानाच्या विचारावर काम करण्यासाठी ते प्रेरित होऊन लोकांमध्ये काम करत आहेत. त्याच्यामुळे विरोधी पक्षांना मी एवढंच सांगेल की चुकीचा मेसेज या महाराष्ट्रामध्ये देऊ नका, वाद निर्माण करू नका. जितेंद्र आव्हाड यांनी झालेली ती कळत न कळत जी चूक झालेली त्याची माफी मागितलेली आहे. त्याच्यामुळे आंबेडकरी समाज हा जागृत आहे, शिक्षित आहे आणि तो तुमच्या भूलतापाला बळी पडणार नाही. जय भीम, जय भारत.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.